श्री स्वामी समर्थ. 22 सप्टेंबर 2025 सोमवारी घटस्थापना आहे. या दिवशीच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला नवरात्रीची सुरुवात होत असते आणि नवमी तिथीला ही नवरात्र संपते. आश्विन महिन्यामध्ये येणारी ही नवरात्र शारदीय नवरात्र म्हणून ओळखली जाते. प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. यंदा नवरात्र ही 9 नाही तर 10 दिवसांची असणार आहे आणि यावेळेला तृतीया तिथीमध्ये वाढ झाल्यामुळे आपल्याला एक दिवस हा जास्त मिळणार आहे. जे देवीचे भक्त आहेत तर त्यांच्यासाठी जणू हा अत्यंत चांगला योग आहे. तर या वर्षीची जी नवरात्र आहे तर ती 10 दिवसांची असणार आहे. तर या नवरात्रीच्या 10 दिवसांमध्ये आपण केस धुवावेत का, त्याचप्रमाणे सुतक मासिक धर्म आला तर मग घट बसवावेत का, किंवा घट बसवल्यानंतर सुतक पडले, मासिक धर्म आला तर काय करावे, आणि यंदाच जर घरातील व्यक्तीचे निधन झालेले असेल, अजूनही वर्षश्राद्ध झालेले नसेल तर मग घट बसवावेत का. एकदा आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना केली की त्यानंतर कोणत्या चुका करू नयेत आणि एकदा आपण घटाला माळ घातली की त्यानंतर आपल्याला कोणती चूक अजिबात करायची नाही. तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही घरांमध्ये नवरात्र हे कुलाचार म्हणून सुद्धा केले जाते. 9 दिवस दुर्गा सप्तशतीचा पाठही केला जातो. अष्टमीला कन्यापूजन केले जाते. नवरात्रीच्या काळामध्ये आपल्यामध्ये एक नवीन शक्ती असते, नवा उत्साह असतो, नवी उमेद निर्माण होत असते. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ या गोष्टी केल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते, स्मरणशक्ती सुधारते. तर असा हा नवरात्रीचा काळ शारीरिक आणि आत्मिक शुद्धतेचा काळ मानला जातो आणि या काळामध्ये आपण केस धुवावेत का असा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेला पडत असतो. तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कोणत्याही दिवशी केस धुवू शकतो, फक्त आपल्याला गुरुवारी केस धुवायचे नाहीत. घटस्थापनेच्या दिवशी सुद्धा आपण सकाळी केस वगैरे धुवून त्यानंतर घटस्थापना करू शकतो. नवरात्रीमध्ये जरी आपल्याला गुरुवारी केस धुवायचे नाहीत तरीसुद्धा जर आपल्याला मासिक धर्माचा 5वा दिवस हा गुरुवारीच येत असेल तर मात्र त्याला पर्याय नाही, मग मात्र आपल्याला गुरुवारी केस धुवायचेच आहेत. परंतु आवर्जून आपल्याला गुरुवारी केस धुणे हे टाळायचे आहे. इतर दिवशी आपण केस धुवू शकतो. फक्त आपण जर घटस्थापनेच्या दिवशीच केस धुतले तर ओल्या केसांनीच आपल्याला घटस्थापना करायची नाही, किंवा इतर दिवशी जेव्हा आपण केस धुणार आहोत तर ओल्या केसांनी आपल्याला कोणतीही पूजा करायची नाही, एवढी एक काळजी घ्यायची आहे. अन्यथा आपण नवरात्रीच्या दिवसांमध्ये केस धुवू शकतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला घटस्थापना करण्या अगोदरच मासिक धर्म आला तर आपण इतरांकडून घटस्थापना करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये जर इतर महिला असतील तर त्यांना आपण घटस्थापना करायला सांगू शकतो किंवा पुरुषांकडून ही घटस्थापना करून घेतली तरीसुद्धा चालेल, किंवा आपल्या शेजारच्या एखाद्या महिलेकडून सुद्धा आपण घट बसवून घेऊ शकतो. मासिक धर्म असताना मात्र आपल्याला घटापासून लांब राहायचं आहे.
आता घटस्थापना आपण केली आणि त्यानंतर 2-3 दिवसांनी जर मासिक धर्म आला तर जेवढे दिवस मासिक धर्माचे आहेत 4 ते 5 दिवस, तर या दिवसामध्ये मात्र आपल्याला घटाला स्पर्श करायचा नाही, घटाला पाणी घालायचं नाही, घटाला माळ घालायची नाही किंवा नैवेद्य दाखवायचा नाही. तर आपल्या पतीकडून किंवा आपल्या मुलाकडून, आपल्या मुलीकडून घटाला पाणी घालून घ्यायचं आहे. त्यांच्याकडूनच माळ आणि नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा अर्पण करायचा आहे. आपण मात्र घटाला स्पर्श करायचा नाही. जेव्हा आपला मासिक धर्म संपेल तर त्यानंतर आपण कंटिन्यू घटाला पाणी घालू शकतो, माळ घालू शकतो. तसेच जो काही घटाला नैवेद्य दाखवला जाणार आहे तर मासिक धर्मामध्ये आपल्याला तो नैवेद्य बनवायचा नाही. नैवेद्य जर कोणाला बनवणे शक्य नसेल तर मग आपण काय करायचं आहे तर साधा आपल्या घरातील गुळाचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा नैवेद्यसुद्धा आपल्या पतीकडून किंवा आपल्या मुलांकडून दाखवून घ्यायचा आहे किंवा शेजारच्या एखाद्या महिलेला नैवेद्य दाखवायला सांगायचा आहे. आता घटस्थापना करण्या अगोदरच जर आपल्याला सुतक पडलेले असेल तर मात्र घटस्थापना करता येणार नाही आणि एकदा घटस्थापना केली आणि त्यानंतर जर आपल्याला सुतक पडलेले असेल, भावकीतील जर एखादी व्यक्ती मृत पावली किंवा आपल्या नात्यातील एखादी व्यक्ती मृत पावली तर जेवढ्या दिवस आपल्याला सुतक आहे तर तेवढ्या दिवसांमध्ये मात्र आपल्याला घटाला पाणी घालता येणार नाही किंवा घटाला माळ घालणे शक्य होणार नाही. आपण काय करू शकतो, ज्यांना सुतक नाही, आपल्या शेजारी एखादी व्यक्ती राहत आहे आणि त्यांना जर सुतक नाही, ती जर दुसऱ्या भावकीतील असेल तर मात्र त्या व्यक्तीकडून आपण घटाला पाणी घालून घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु आपल्याला किंवा आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहेत तर त्यांनी मात्र घटाला पाणी घालायचं नाही. आता आपल्या घरातील यंदाच जर एखाद्या व्यक्तीचे निधन झालेले असेल आणि अजूनही वर्ष झालेले नसेल तर मग घटस्थापना करावी का? आपल्या घरातील जेव्हा व्यक्तीचे निधन होते त्यावेळेला वर्षभर आपण कोणताही सण साजरा करत नाही, परंतु देवाची पूजा आपण करत असतो. आता काही घरांमध्ये सण जे आहेत तर ते जरी निधन झालेले असेल तरीसुद्धा साजरे केले जातात. आपल्या प्रथेनुसार, आपल्या परंपरेनुसार आपल्याला ठरवायचं आहे की घटस्थापना करायची की नाही. आपण घट बसवले तरी चालतील, नाही बसवले तरीसुद्धा चालतील. आपल्याकडे जर कोणताच सण साजरा होत नसेल तर एक वर्ष घटस्थापना नाही केली तरी काहीही हरकत नाही. परंतु आपण घटस्थापना जरी नाही केली तरीसुद्धा व्यक्तीचे निधन जरी झालेले असले तरी अखंड दिवा मात्र लावू शकतो. घटस्थापनेच्या दिवशी शेतातील माती आणून त्यामध्ये धान्य पेरले जाते आणि त्या मातीवरती घट बसवला जातो, त्या घटाला माळ अर्पण केली जाते. तर एकदा का आपण घटस्थापना केली की आपल्याला तो घट पुन्हा हलवायचा नाही. जेव्हा आपण घट उठवतो त्याच वेळेला तो हलवला जातो. त्यामुळे ज्या ठिकाणी आपल्याला घटस्थापना करायची आहे तर ती जागा अगोदरच स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्याच जागेवरती आपल्याला घटस्थापना जी आहे तर ती करायची आहे. पुन्हा आपल्याला घट हलवायचा नाही. तसेच एकदा आपण घटाला माळ घातली की दुसऱ्या दिवशी ती माळ काढायची नाही. ज्याप्रमाणे आपण देवाची फुले जी आहेत तर ती आदल्या दिवसाची फुले दुसऱ्या दिवशी काढतो, दुसऱ्या दिवशी ताजी फुले अर्पण करतो, परंतु घटाला माळ घातली की दुसऱ्या दिवशी दुसरी माळ घालायची, तिसऱ्या दिवशी तिसरी माळ घालायची, परंतु अगोदर ज्या घातलेल्या माळा आहेत तर त्या मात्र तशाच ठेवल्या जातात.
जेव्हा आपण घट उठवतो तर त्याच दिवशी या माळा तोडल्या जातात. त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत तर त्या मात्र आपल्याला करायच्या नाहीत. घटाजवळ आपण जो अखंड दिवा लावतो तर तो दिवा खंडित झालेला नसावा, व्यवस्थित असावा, गळणारा नसावा, तुटलेला फुटलेला नसावा. त्या दिव्याची वात आपल्याला चुकूनही दक्षिण दिशेला करायची नाही. त्याचप्रमाणे एकदा आपण अखंड दिवा लावला की त्याला स्पर्श करायचा नाही किंवा त्याला सुद्धा आपल्याला एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती हलवायचं नाही. जेव्हा आपण दिवा लावतो, दिव्यामध्ये तेल घालतो, त्यावेळेला सुद्धा आपल्याला स्वच्छता राखायची आहे, पावित्र्य पाळायचं आहे. बाहेरून आल्यानंतर लगेचच दिव्यामध्ये तेल घालायचं नाही. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टींचं पालन आपल्याला घटस्थापना केल्यानंतर नक्की करायचं आहे.